शेतकरी बांधवांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आणखी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल आणलेला आहे, ती म्हणजे आंब्यावर पडणाऱ्या किडी किंवा रोग. ह्याच्या अगोदर पण टाकलेला मी की बिरोड जे आहे आंबा जो पडतो त्याच्यावर कधी पडतो किंवा कशामुळे पडतो, त्यासाठी काय उपाययोजना करायच्या, हे सर्व टाकलेलं आहे. तर आजचा विषय म्हणजे कसा की पूर्ण आंब्यावर जेवढे रोग पडतात ज्यावेळेस लागवड करतात तुम्ही तेव्हापासून ते त्याच्यावर ज्या फांदीवर पडतात किंवा नवीन पालवी आली त्याच्यावर पडतात किंवा मोहर लागल्यावर कोणते रोग पडतात. बरं, मोहर तर ठीक आहे, पण आंबा ज्यावेळेस लागतो आपल्याला, कच्चा आंबा असेल किंवा पिकलेला आंबा, त्याच्यावर कोणते रोग पडतात. कारण की सध्याचा काळ असा आहे की अनियंत्रित पाऊस कसा पण येतो, हवामान बदलत राहतं, त्याच्यामुळे वेगवेगळे रोग सारखंच कोणत्या पण झाडावर पडत आहेत. त्यामुळं आजचा विषय म्हणजे पूर्ण आंबा जे आहे त्याच्यावर बागेतलं कसं नियंत्रण करायचं रोगावर किंवा कीड पडली त्याच्यावर कशा प्रकारचे फवारण्या करायच्या, कोणते औषधं द्यायचे, हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. आज सर्व माहिती आंबा जे फळबाग आहे त्याच्यावर योग्य अशी माहिती दिलेली आहे. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल बटन आहे त्याला एक क्लिक करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब होईल आणि येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. तर पाहूया की
आपण काय करणार आहेत, सर्व पहिल्यांदा रोग जे आहेत आंब्यावर पडणारे ते सगळ्यांची माहिती घेणार आहेत. तर आंब्यावर कोणकोणते रोग पडतात, तर एक म्हणजे करपा रोग, दुसरा भुरी, तिसरा पिंक रोग. पिंक रोगलाच आपल्याकडं काही जण बिरोड म्हणतात, पण त्याचं शास्त्रीय नाव हे आहे ते पिंक रोग आहे. तर चौथा कोणता, तर पानावरील काजू एक, आणि पाचवा शेंडेमर किंवा फांदीमर. तर ह्या सगळ्यांच्या रोगाची आपण असं व्यवस्थित एक एक विषयावर बोलणार आहेत. तर ह्याच्यामध्ये काय केलं जातं की थोडी विभागणी केली जाते. काही रोग कसं पालवीवर पडतात किंवा खोडावर पडतात किंवा मुळ्यावर पडतात किंवा मोहर जो येतो, ज्यावेळेस मोहर येतो त्यावेळेस काय रोग पडतात. तर अशी विभागणी असते. आता हे रोग जे आहेत तर पालीवर पडणारे कोणते रोग आहेत, जेव्हा नवीन पालवी फुटते त्यावेळेस कोणते कोणते रोग पडतात, तर करपा झालं किंवा शेंडेमर झालं, त्यालाच फांदीमरसुद्धा म्हणतात. पूर्ण आपली fandi कडून जाते किंवा मरून जाते त्यामध्ये. तर दुसरा म्हणजे मोहरावर पडणारा कोणता, तर bhuri rog. हा प्रमुख रोग आहे की हा मोहरा पडतोच. म्हणजे आता भुरी रोगात काय होतं तुम्हाला सांगतो थोडक्यात, की ज्यावेळेस कोवळा मोहर असतो ना सुरुवातीला, असं पहिल्यांदा चालू झाला मोहर की छोटे छोटे फुलं लागली की त्यावेळेस मोहरावर अशी पांढरी एकदम खडूसारखी जी खडूची बुकटी असते ना तशी त्याच्यावर बुकटी येते. आणि ती काय होतं, हा रोग पडला ना आपल्या बागेचं जवळपास 70% उत्पन्न तुमचं गेलंच म्हणून समजा. तर ह्याच्यासाठी काय आता उपाय काय असतात, ज्यावेळेस आपले आता काही बाग छोट्या असतात त्याच्यावर लवकरात लवकर आपल्याला उपाययोजना करता येतात. मोठे झाड झालं की थोडा त्रास होतो, फवारणी वगैरे करता येत नाहीत. तर काय उपाय करायचा आपण, तर ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये आपल्याला थोडाफार ती खडूसारखी आपल्या मोहरावर ज्यावेळेस दिसल बुकटी, त्यावेळेस काय करायचं, बुरशीनाशक फवारून घ्यायचं. बुरशीनाशकमध्येच काय म्हणजे सल्फर किंवा त्यालाच गंधक म्हणतात आपल्या इकडं, ते काय करायचं 2.5 ग्राम प्रति लिटरमध्ये असं फवारून घ्यायचं.
व्यवस्थित फवारून घेतलं ना तर काळजी घेतली ना तर तुमचा 70% उत्पादन वाचू शकतं मित्रांनो. तर दुसरा रोग कोणता, तर आता करपा रोग. हा करपा रोगचं कसं असतं, हे पानावर पडणारा रोग आहे. तर काय होतं आहे, असे गोल गोल असं पानावर तांबूस रंगाचे ठिपके दिसायला चालू होते आणि नंतर काय होतं, ते काळे ठिपके होतात गडद आणि पानं तुमचे जळायला चालू होतात. तर ह्याच्यासाठी उपाय काय आहे, ह्याच्यासाठी आहे की कार्बनडिझमची फवारणी करायची. ही पानावर आणि मोहरावर दोन्हीकडे एका दिवस करपा रोग पडू शकतो. तर काय करायचं, ह्याची फवारणी देणं महत्त्वाचं आहे. तर आणखी एक आता सध्या शेंडीमर किंवा फांदीमर ही सध्या खूप जोरात चालू आहे बघा. तर काही व्हिडिओ मी टाकलेला आहे, आता आतमध्ये एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, कशा प्रकारे शेंड्यामधून आळी निघतात. असं fandi मोडली तुम्ही की आतमधून आळी निघते. तर त्याचं काय करायचं, ते त्यालाच म्हणतात की शेंडेमर. मी ते एक व्हिडिओ भेटला होता म्हणजे ते टाकला त्याच्यामुळे. आता ही नवीन जी झाडं लागवड केलेली तर ह्याच्यावर सहसा नवीन ज्यावेळेस पाली फुटते आणि ती कवळे फांदे असतात त्यावेळेस काय होतं की कवळे फांदे असले की आळीला आतमध्ये जायला खूप सोपं पडतं, त्यामुळे आळी आतमध्ये जाते. आता हे बघा किती कवळी पालवी आहे, ह्याचे पानंसुद्धा खातात आळ्या आणि नंतर आतमध्ये जातात आणि बोकं पाडतात सगळ्या नवीन फांद्यांना. तर त्याला म्हणतात शेंडेमर. तर ह्याचा काय करायचं, म्हणजे ज्यावेळेस ही आळी ज्यावेळेस येते ना त्यावेळेस म्हणजे लक्षणं दिसायला चालू होतात. आपले बारीक बारीक पानं तुटले जातात, बरोबर असं कातरल्यासारखं पानं बरोबर तुटून पडतात किंवा जवळ असे भुंग्या यायला चालू होतात. आणि ही आळी काय करते, आतमध्ये जाते आणि पूर्ण झाड तुमचं नष्ट करते. तर त्यामुळं काय करायचं, आपल्याला ज्यावेळेस ह्या आळीचा प्रादुर्भाव लक्षात येतो त्यावेळेस ह्या ज्या कवळ्या फांद्यात, आता एखाद्या उशीर झाला समजा, तर त्या जिथून आळी आतमध्ये गेलेली तो fandi असं जवळपास तोडत राहायचं. आणि ज्यावेळेस आपल्या लक्षात येतं की इथपर्यंत प्रादुर्भाव झाला आहे त्याचा, तर तिथून असं तिरपा काट घ्यायचा, तिरप्या प्रकारे असं कापून घ्यायची आणि त्या ठिकाणी बोर्डो पेस्ट लावायची, ताबडतोब लावून घ्यायची, म्हणजे ते भुजून घ्यायचं. त्यामुळं काय होतं की जी नवीन आणखी जे आहेत रोगजंतू किंवा आळ्या वगैरे काही जी प्रादुर्भाव ते आतमध्ये जाणार नाही आणि ते सुरक्षित राहील. हे अशा प्रकारे आंबा बागेची तुम्ही जर काळजी घेतली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल. तर काय आणखी कोणताही रोग आहे की पानावरील काजवी. तर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, कधी पण बागेचं निरीक्षण करताना काय होतं की पानावर एक असं काळ्या प्रकारची अशी एक काजवी आलेली दिसेल तुम्हाला. तर ते काजू कशामुळे येते, तर हे जे सध्या जे वातावरण आहे, कधी पण पाऊस येणे, वातावरणातील बदल, उन्हाचा प्रभाव वाढणे, तर ह्या अशा प्रकारामुळे सध्या आंबा असू द्या किंवा फळभाज्या असू द्या, कोणत्या पण झाडावर सध्या खूप ह्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे.
तर आणखी एक कोणता आपण रोग बघायचा राहिला आपला की बिरूड. तर बिरूडचा मी तसा एक व्हिडिओ टाकलेलाच आहे की पूर्ण डिटेलमध्ये बिरूडचं कसं नियंत्रण करायचं त्याबद्दल मी माहिती टाकलेली. त्याला म्हणतात पिंक रोग किंवा बिरूड म्हणतात. तर बिरूडसाठी काय करायचं आपल्याला, तर मित्रांनो ज्यावेळेस बिरूड आळी आपल्याला जून किंवा सप्टेंबर ह्या महिन्यामध्ये बिरूड आळीचा प्रादुर्भाव व्हायला चालू करतो. नवीन बाग ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस बागेचे दर जून आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपण बोर्डोची जी फवारणी ही खूप गरजेचं आहे, प्रत्येक बागायतदारांनी ह्याची केलीच पाहिजे. तरच अशा प्रकारे जे आपल्या झाडांना खोडामध्ये किंवा कुठं पण फांदीमध्ये बिरूडचे लागण जे होते ना ते आपण रोखू शकतो. तर आता हे बघा की अशा प्रकारे आता हे झाडांना 3च वर्ष झाले, तर ह्याच्यामध्ये आळ्याचा प्रादुर्भाव आता जूनमध्ये चालू झाला होता. तर मी लगेच ह्याला सप्टेंबर महिन्यामध्ये हे मला दिसून आलं की बागेचे ज्यावेळेस निरीक्षण करतो त्यावेळेस अशा प्रकारचं काही तांबूस रंगाचा आपल्या झाडाभोवती किंवा झाडाच्या खोडाभोवती दिसून आला तर समजायचं की आपल्या झाडाला बिरूडची लागण झालेली. तर बघा आतमध्ये किती मोठ्या आळ्या झालेल्या आहेत, ह्या झाडाला पूर्ण पोखरून खातात आणि झाड आपलं नष्ट करतात. आपल्याला लवकरात लवकर ह्याच्यावर जी उपाययोजना करायची काय करायची ती मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, ते तुम्ही आता व्हिडिओ संपल्यावर ते व्हिडिओ येईल तिथं पाहून घ्या.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, सर्व माहिती योग्य प्रकारे अभ्यास करून दिलेली आहे आणि अनुभवातून दिलेली आहे. ही बाग आमचीच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटन खाली आहे त्याला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.